Shri Vishnu Brahma Shivshakti रूपं ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्थाय नमो नमस्ते.
Anjali, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशा सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. तर मी अंजली, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशा सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. सगळ्यांना शुभ सकाळ. आणि सकाळचं वातावरण पण छान आहे. आज गुरुपौर्णिमा आहे आणि सकाळचाच व्हिडिओ बनवते मी. आणि सगळ्यांना सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. गुरु असं म्हणायला गेलं तर आपलं नेहमीच साजरा करणारा दिवस असतो, पण बोलतात ना वर्षातनं एकदा येतो तो. आणि त्याबद्दल काय कुणाला सांगायलाच नको. पण आजचा व्हिडिओ खास याच्यासाठी बनवला की आज गुरुपौर्णिमेचा दिवस पण आहे आणि स्वामींची म्हणजे स्वामी माझ्या म्हणजे ती स्टोरी पण तुमच्याशी शेअर केली होती की स्वामींचं मी कधीपासून करायला लागले. थोडक्यात सांगते की पहिलं मी माझं म्हणजे पहिल्यापासून जेव्हापासून मला समजायला लागलं म्हणजे चौथी पाचवी तेव्हापासून आमच्या हॉटेलच्या म्हणजे माहेरी हॉटेलच्या पाठीमागे शंकराचं मंदिर आहे, तिथे मी रोज दूध हे करायचे, कच्चं दूध शंकराच्या पिंडीवर. आणि तुम्हाला माहिती आहे महाशिवरात्रीच्या दिवशी मी नागेश्वरीला जाते, म्हणजे स्वयंभू स्थान आहे तिथे, खूप छान वाटतं एकदम असं. आणि देवाचं जेवढं करत म्हणजे मला आवडतं, देवाचं करायला खूप आवडतं. आणि लहानपणापासून तर तेच आहे आपलं स्वयंभू आपलं महादेवाचं. आणि त्याच्यानंतर आता हल्ली 5-6 वर्ष झाली की स्वामींचं म्हणजे कसं करायला लागले, स्वप्नात येतात ना आपलं, आपण बोलतो की ज्या गोष्टी घडायच्या असतात त्या घडून जातात, नाहीतर आपण किती पण प्रयत्न केला की आपल्याला इथे जायचं तिथे जायचं, पण जेव्हा ती वेळ ठरलेली आहे तिथेच आपलं आपण जाऊ शकतो असं आहे. तर अजूनपर्यंत मी काय अक्कलकोटला गेलेली नाही, पण गेल्या वर्षी बघा, गेल्या वर्षी गुरुपौर्णिमेच्या अगोदरच माझ्याकडे स्वामींची ही जी मूर्ती दिसते ती अक्कलकोटवरूनच आलेली, म्हणजे ती पण सांगितलेली आहे तुम्हाला मी. आणि आज गुरुपौर्णिमा आहे आणि अक्कलकोटवरून माझ्यासाठी काय आलेलं आहे ते पण दाखवते तुम्हाला मी. आणि खूप बरं वाटते की बघा आपल्याला म्हणजे मनापासून आपण ज्या काही गोष्टी करतो ना तर आपण फक्त करत राहायचं, मग ते आपल्याला मिळतं, मिळतं, थोडा वेळ लागतो पण चांगल्या गोष्टी होण्यासाठी जेव्हा आपण बोलतो ना आपल्याबरोबर हे दुःखी वाईट घटना घडते, पण त्यामागचं पण काहीतरी हे असतं का, म्हणजे एक बोलतात ना काहीतरी घटना असते की बाबा हे होणारच असतं, पण त्याच्यानंतर आपल्याबरोबर चांगल्या पण गोष्टी घडत असतात. तर मी दाखवते तुम्हाला आता अक्कलकोटवरनं माझ्यासाठी काय आलेलं आहे ते.
थोडा बसते इथे कारण हात दुखायला लागला. अजून तुम्हाला दाखवते मी चटणीसाठी नारळ आणले होते, आपले डोसे बनवले होते ना त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये, तर पहिलं ते दाखवते. बघा मी नारळ चटणीसाठी हे करत होते, तर याच्यामध्ये पण मोड आलेला आहे आणि हा पण हे करत होते तर ह्याच्यामध्ये पण मोड आलेला आहे. तर आता हे दोन्ही ठेवून देते मी नारळ. आणि रोजची पूजा कशी करते, तर रोजची पूजा माझी पहिले दरवाजा उघडून आपले ते रोजचं रुटीन आहेच, आंघोळ वगैरे करून त्याच्यानंतर दरवाजा उघडायचे, दरवाजा उघडला की पहिला उंबरठ्यावर पाणी शिंपडायचं, त्याच्यानंतर देवपूजा काय प्रत्येकाची सारखीच असते, देवाला फुलं हार वगैरे. तर आता हार पण आणलेले बघा मस्त, हे हार आणलेले आहेत मस्त. अजून आहेत एक दरवाजाला एक, स्वामींच्या फोटोला एक, देवघराला एक, आणि फुलं काय उंबरठ्यावर मस्तपैकी फुलांनी सजवायचं आहे. आणि आता मी तुम्हाला दाखवते अक्कलकोटवरून माझ्यासाठी काय आलं आहे, माझ्या कुटुंबासाठी स्वामींनी काय पाठवलं आहे अक्कलकोटवरून. तर चला मी दाखवते तुम्हाला. तर ह्या पिशवीत पाठवलं आहे स्वामींनी माझ्यासाठी. तर हे बघा या पिशवीत काय आहे बघा, स्वामींनी अक्कलकोटवरून काय पाठवलं. कोणालाही वेडी बोलतात ना, वेडी वेडी भावना वाटते, पण मला एक सांगा, देव आहे म्हणून चंद्र आहे, तारे आहे. इडलीवाला पण ओरडते बघा, देव आहे म्हणून बघा चंद्र आहे, तारे आहे. प्रत्येक ऋतू बदलतो बघा, आहे ना, प्रत्येक ऋतू बदलतो. उन्हाळा आला की उन्हाचे दिवस, पावसाळा आला की पाऊस पडतो ना, थंडी आली की थंडीचे दिवस. फक्त माणसंच बदलत चाललेली आहेत. ऋतू जसा बदलत चालला तसे माणसं बदलत चालले दिवसेंदिवस. जसं बोलतो ना, मी त्या दिवशी पण बोलले, टेक्नॉलॉजी वाढत गेल्या, माणसं बदलत गेली. आता पुढचं मला माहीत नाही, कारण माणसाचे पगार तेच राहिलेत, पण महागाई मात्र वाढत गेलेली आहे. आणि याच्या पुढचं काय माहिती आता महागाईमुळे बघा फॅमिली बोलतात ना, हम दो हमारे दो, आता पुढे हम दो हमारा एक असं होईल. कारण प्रत्येकाला आपल्याला म्हणजे बोलतात ना बजेट, आपलं बजेट म्हणजे पेमेंट वाढत नाही पण महागाई वाढते. त्याच्यामुळे कसं आपण कुटुंब कसं सांभाळायचं, कारण काय काय जण असे असतात की त्यांना गावाला सांभाळून मुंबईचं पण बघायचं असतं घर, असं आहे. तर असो, पहिला हा टॉपिक आपण नंतर कधी काढूया, पण आता मी दाखवते जास्त वेळ न करता. तर हे बघू शकता, आता ही माळ आहे ना, तर ही माळ बघू शकता केवढी आहे ती बघा. तर ही आपला हा स्वामींचा मोठा फोटो आहे ना, त्याला लावणार आहे मी. गरमी खूप वाढली, हा मोठा फोटो आहे त्याच्यासाठी लावणार आहे मी हे. हे बघा, तर हे मस्तपैकी पहिलं मी हे पूजा वगैरे करणार, त्याच्यानंतर मग हे सगळं हे करणार आहे.
स्वयंपाकासाठी आज खास बघूया झुणका भाकर, घेवड्याची भाजी, गोड काहीतरी नैवेद्यासाठी. आणि मठात जायला काय बघतेस रे, दिसतंय तर मठात जाणार आहे बहुतेक. आणि आता तर एकदम बोलतात ना खूपच गर्दी असणार आहे. आणि मस्तपैकी धूप करणार, शेणी पेटवणार. आणि शेणी नसेल ना तर माझा दिवस मला असं बोलतात ना अपूर्ण वाटतं. असं आहे, शेणी पाहिजेतच मला घरात रोजच्या रोज, रोजच्या रोज मला. आणि मुलांना पण तीच सवय लागलेली आता की एक दिवस जरी असं संध्याकाळचा जरा समजा लेट झाला की ती स्वतःही करणार, त्यांना पण सवय झालेली आहे ते. जाऊ दे, आपण काय बोलतोय बघा, कसं आहे माहिती आहे मुलांचं, काय काय मुलांना प्रेशर टाकतात अभ्यासासाठी, हे कर ते कर. पण कसं आहे सांगू तुम्हाला, देवाने या जगात आपल्याला दिलेलं आहे तर ते कसं काय ना काहीतरी हेतू हे करूनच दिलेलं आहे. तर जास्त करून प्रेशर न टाकता. आता किती असे शिकलेले, माझे मिस्टर स्वतः इंजिनियर आहेत, पण ते चांगले आहेत, जॉबला चांगले आहेत. पण कसं आहे, काय काय जण एवढे शिकलेले आहेत तरी आता बोलतात ना गव्हर्मेंट हे ते त्या, आता पैसे बोलतात ना, पैसे हे केल्याशिवाय नोकरीचा चान्स नाही. म्हणजे शिक्षण तुम्ही कितीही घ्या, कारण कसं आहे गरीबातले गरीब आपलं एवढं शिक्षण घेतो पण काही उपयोग नाही. मग ते त्याच्यापेक्षा कसं चांगल्या गोष्टी शिकवल्या मुलांना, ज्या मेन मेन आहेत त्या. माऊ इकडे माऊ, तर असं आहे. आता सगळं बदलत चाललेलं आहे, बोलतात ना खरंच सगळं बदलत चाललेलं आहे. म्हणजे आपण एखाद्याला हसायचं नाही, कारण कसं आहे घर भागवणं ह्या गोष्टी खूप म्हणजे लोकांना काय कायांना हसायला येतं की लोक म्हणजे म्हणजे ती एक प्रकारची हेच असते, माणसाची वृत्तीच असते की आपल्याकडे एवढं, यांच्याकडे काय आहे, हे ते, ह्या गोष्टींवरनं खूप माणसांची वृत्ती पण काय काय हे असते. असो, हा टॉपिक आपला नव्हता आजचा. आजचा टॉपिक आपला एवढाच होता की अक्कलकोटवरून आपल्याला काय आलेलं आहे. तर चला, आणि तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया काय, कारण आता वाव मम्मा बोल, हे बघा माझं माव काय करतोय, मम्मा बोलतोय, माझं माऊ मम्मा बोलतोय मला आणि पळतोय. हे बघा माऊ माझा मम्मा बोलून मला पळतोय, है ना माऊ? Mamma mamma mamma.
आनंदाचे धाम त्यांचे.